बोपदेव घाटामध्ये सामूहिक अत्याचार झाल्याची घटना काही महिन्यांपूर्वी घडली होती आणि या अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. सूरज उर्फ बापू गोसावी असं या नराधमाचं नाव आहे. सूरजनं इतर 2 साथीदारांच्या मदतीनं एका तरुणीवर अत्याचार केला होता. संपूर्ण महाराष्ट्राला हादरून टाकणारी ही घटना होती. काही महिन्यापूर्वी पुण्यातील बोपदेव घाटामध्ये ही घटना घडली होती आणि या सामूहिक बलात्कार प्रकरणातील मुख्य आरोपीला काही महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर वालचंदनगर पोलिसांनी पाठलाग करत अकलूज येथून ताब्यात घेतलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून सूरज हा पोलिसांना गुंगारा देत फिरत होता, मात्र अखेर पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. आपण पाहतोय बोपदेव घाटात सामूहिक बलात्कार झाला होता आणि या सामूहिक बलात्कार प्रकरणातील मुख्य आरोपी सूरज उर्फ बापू गोसावी याला अटक करण्यात आलेली आहे. खरं तर बोपदेव घाटातील सामूहिक अत्याचार प्रकरणानंतर या अत्याचार प्रकरणातील सगळे आरोपी फरार होते, मात्र आता त्यातल्या मुख्य आरोपीला पकडण्यात आलेला आहे. नवनाथ बोरकर आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत फोन लाईनद्वारे, त्यांच्याकडनं माहिती घेऊयात. नवनाथ, काय सांगशील, काही महिने हा सूरज जो आहे मुख्य आरोपी या बोपदेव अत्याचार प्रकरणातला हा पोलिसांना गुंगारा देत फिरत होता, मात्र अखेर पोलिसांनी त्याला पकडलंय.
नक्कीच संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणारी ही घटना काही महिन्यापूर्वीच पुण्यातील बोपदेव घाटामध्ये घडलेली होती आणि त्या ठिकाणी सामूहिक बलात्कार प्रकरणातील मुख्य आरोपी जो आहे तो अनेक महिन्याच्या प्रतीक्षेनंतर प्रत्यक्ष फरारी होता. यामुळे पोलिसांपुढं मोठं संकट जे आहे ते समोर आलेलं होतं. पोलिसांवरती अनेक वेळा आरोपी जो आहे तो सापडत नसल्यामुळे आक्षेप देखील घेण्यात आलेला होता. मात्र काल रात्री पुणे जिल्ह्यातील वालचंदनगर पोलिसांनी त्या मुख्य आरोपी जो आहे तो त्याला पकडलेला आहे. सूरज उर्फ बापू गोसावी असं त्या अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. खऱ्या अर्थाने जो सामूहिक बलात्कार झालेला होता त्यामधील आता पहिले 2 आरोपी पकडलेले आहेत आणि आता मुख्य आरोपी देखील पकडलेला आहे. यामुळे खऱ्या अर्थाने त्या घटनेमुळे आता त्या आरोपींना पकडल्यामुळे नागरिकांनी देखील त्या पोलिसांचं स्वागत केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
धन्यवाद नवनाथ या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय मुख्य आरोपी बोपदेव घाट सामूहिक बलात्कार प्रकरणातला त्याला आता अटक करण्यात आली आहे.